शहर महाविकास आघाडीच्या वतीनं आयोजित केलेल्या या श्रद्धांजली कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असलेले सर्व मान्यवर नेते मंडळी, आज दोन श्रद्धांजलीचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहे. एक श्रद्धांजली अभिषेक घोसाळकर यांची जी भ्याड हल्ला करण्यात आली, त्यामध्ये त्यांना मृत्यूला सामोरं जावं लागलं, त्या अभिषेक घोसाळकरांना आपण श्रद्धांजली अर्पण करतोय. दुसरी श्रद्धांजली या राज्यामधली काय शहर महाविकास आघाडीच्या वतीनं आयोजित केलेल्या या श्रद्धांजली कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असलेले सर्व मान्यवर नेते मंडळी, आज दोन श्रद्धांजलीचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहे. एक श्रद्धांजली अभिषेक घोसाळकर यांची जी भ्याड हल्ला करण्यात आली, त्यामध्ये त्यांना मृत्यूला सामोरं जावं लागलं, त्या अभिषेक घोसाळकरांना आपण श्रद्धांजली अर्पण करतोय. दुसरी श्रद्धांजली या राज्यामधली काय तर त्या नितेश राणेला जाब विचारण्याचं देखील सौजन्य भारतीय जनता पार्टीकडून दाखवलं जात नाही. राजासिंह ठाकूर हिंदू डॉन, स्वतःला स्वतःच बनवून घेणारा हिंदू डॉन हैदराबाद मधून आला, सोलापूरमध्ये त्यांनी घरं रोखली, इथं दमबाजीची भाषा केली. हे नेमकं काय चाललेलं आहे? एका बाजूला गृहमंत्री देवेंद्र फडणवीस सांगतात शरद पवार गुंड होता, या गुंडांच्या गँगस्टर गँगवॉरमधून त्याची हत्या झाली, आणि दुसऱ्या बाजूला तो हिंदू गृह मंत्रालयाच्या देखील शोकसभा आणि श्रद्धांजली आज आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. अतिशय धोक्यानं या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणलं गेलं आणि हे सरकार आल्यानंतर ज्या पद्धतीनं अराजकता, अनाचार, भ्रष्टाचार या सगळ्या गोष्टींना राजमान्यता मिळाली, या सगळ्या गोष्टींना या महाराष्ट्रातली जनता वैतागलेली आहे. या देशामध्ये किंबहुना आयोजित केलेल्या या श्रद्धांजली कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असलेले सर्व मान्यवर नेते मंडळी, आज दोन श्रद्धांजलीचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहे. एक श्रद्धांजली अभिषेक घोसाळकर यांची जी भ्याड हल्ला करण्यात आली, त्यामध्ये त्यांना मृत्यूला सामोरं जावं लागलं, त्या अभिषेक घोसाळकरांना आपण श्रद्धांजली अर्पण करतोय. दुसरी श्रद्धांजली या राज्यामधली कायदा सुव्यवस्था आणि गृह मंत्रालय मयत झालेलं आहे, त्या मयत झालेल्या गृह मंत्रालयाच्या देखील शोकसभा आणि श्रद्धांजली आज आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
या देशामध्ये किंबहुना आपल्या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य आहे की नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही परिस्थिती इतकी भयानक आहे की सर्वसामान्य जनतेला आता घरातून बाहेर पडत असताना आपण घरी सुरक्षित येऊ की नाही अशा प्रकारची शंका निर्माण व्हावी अशा प्रकारची एक भयानक दारुण परिस्थिती या महाराष्ट्र.
एस बी news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.